Bhusawal शहरात वाळू माफियांकडून मागील अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू साठा करण्यात येत आहे. मात्र वाळू माफियांचा अवैध वाहतूक वाळू साठ्यांकडे महसूल विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे परिसरात राजरोसपणे मोठ्या प्रमाणात अवैध वाळू साठा सुरू आहे. उल्लेखनीय बाब अशी की हा वाळसन महसूल विभागाच्या हितसंबंधामुळे हा सर्व प्रकार गेल्या काही अनेक दिवसापासून राजरोसपणे सुरू असल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी माध्यमांकडे केली आहे. सध्या वाळू पट्ट्यांचे लिलाव लाल फितीत अडकल्यामुळे मागणीच्या तुलनेत वाळू उपलब्ध होत नाही. परिणामी वाळूचे भाव वाढल्याने संधीचा फायदा घेत वाळू माफिया प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी तसेच पुढाऱ्यांना हाताशी धरून वाळू साठा करत विक्रीचा गोरख धंदा करत असल्याचे बोलले जात आहे. दररोज अवैधरित्या वाळूच्या मोठ्या प्रमाणावर राजरोस चोरटी वाहतूक करण्यात येत आहे. या चोरट्या वाहतूककडे संबंधित महसूल विभाग वाहतूक शाखा दुर्लक्ष करत असल्यामुळे माफियांचे चांगलेच फावत आहे. परिणामी शासनाच्या मोठ्या प्रमाणावर महसूल बुडवून नुकसान होत आहे. विना क्रमांक धावणाऱ्या ट्रकमधून ही चोरटी वाळू वाहतूक सुरू आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मधुर संबंधामुळे सर्व काही सुरळीत सुरू असल्याचे परिसरातील नागरिकांकडून दबक्या आवाजात बोलले जात आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, Jalgaon जिल्हा, maharashtra.